वाचनासारखा दुसरा गुरु नाही असं म्हटलं जातं. वाचाल तर वाचाल असा संदेशही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. मात्र आज मोबाईलच्या युगात थोरा मोठ्यांची वाचनाची आवडच कमी झालेली दिसते. इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या वाशिमच्या अनुष्का घोडेनं मात्र वाचन संस्कृती जपत एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. पाहूया या चिमुकलीची ही कहाणी.
विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी म्हणून त्यांना मोबाईलपासून दूर ठेवत वाचन प्रक्रियेवर भर देण्यासाठी प्रोत्साहित केलं. याचीच फलश्रुती म्हणून शाळेतील इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या अनुष्का घोडे हिने मराठी पाठ्यपुस्तकातील सर्व धडे तोंडपाठ केले.
टीचर जो धडा शिकवत असायचा तो धडा मी एक ते चार वेळा घरी वाचून त्याचा सराव करत असायची. मला असा संदेश द्यायचा आहे, मोबाईलवर गेम न खेळता पुस्तक वाचावे.
मी घरी आल्यानंतर मुलीला टीचरनी काय शिकवलं हे विचारते आणि ती पण जे लेसन शिकवला ते लेसन मला घरी येऊन बोलून दाखवते, वाचून दाखवते आणि पुन्हा पुन्हा एक धडा ती तीन चार वेळा वाचन करते. अशा पद्धतीने तिचा प्रत्येक धडे पाठ झाले.
वर्गात शिकवलेला अभ्यास नीट समजल्याने आणि घरी तोच दोन ते तीन वेळा वाचन केल्याने मराठीतील सर्व धडे अनुष्कासोबत इतर विद्यार्थ्यांचेही पाठ आहेत. अभ्यासाबरोबरच अवांतर वाचन आणि वर्तमानपत्र वाचायला विद्यार्थ्यांना वेळोवेळी प्रोत्साहित केलं जातं.
आमच्या वर्ग तिसरीचे जे मुलं आहेत त्यांची जी आज प्रगती आहे, जे मुलं मराठीतले पाठ तोंडी पाठ आहेत त्यांच्या, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के मुलांचं हे पाठांतर आहे. बाकीचे मुलंही चांगलं वाचन करतात, इंग्रजीचं सुद्धा त्यांची चांगली तयारी आहे. ते आज ही मुलं या विज्ञान युगामध्ये फार प्रगतीत आहेत. यांना नवीन नवीन ज्ञान ग्रहण करण्याची त्यांची खूप इच्छा आहे. मुलं आमची मुलं या वयात टी व्हीवरच्या बातम्या बघतात, परिपाठामध्ये त्या बातम्या दररोज सांगत असतात.
मुलांनी मोबाईलचा वापर कमीत कमी करून किंवा वापर न केला तरी चालेल, वापर कमीत कमी करून जर पुस्तक, वर्तमानपत्र, बातम्या, टी व्हीवरच्या बातम्या वगैरे पाहून जर त्यांचं ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांच्याही उपयोगासाठी आहे.
आजच्या विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा ताण आहे. त्यांचं मोबाईल वेड, बिझी शेड्यूल यामुळे वाचन विकास होत नाही. मात्र पालकांनी सतत प्रयत्नशील राहून टीव्ही, मोबाईल मुलांना देण्यापूर्वी त्यांना लहानपणापासूनच चित्रमय गोष्टींची पुस्तके देऊन कुतूहल जागृत करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आज विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृतीचा विकास होण्यास मदत होईल. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.